सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मतदान प्रक्रियेस सहकार्य केले तसेच मतमोजणीस सहकार्य करावे. घनश्याम सोनवणे.
काल सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024ची मतदान प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. हे शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडण्याचं श्रेय मी खटाव तालुक्यातील म्हणजे पोलीस स्टेशन वडूज अंतर्गत येणारे जे बूथ आहे 123 बूथ, तेथील सर्व नागरिकांनी अतिशय शांततेत आम्हाला सहकार्य केलं. त्याचबरोबर पत्रकार बांधव, या माझ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत किंवा रिलेटेड असलेले सर्व मीडिया पर्सन्स म्हणजे मीडिया पत्रकार बंधू यांनी देखील अतिशय उत्तमरित्या सहकार्य केलं. वेळोवेळी काही इश्यूज हायलाईट्स केले, काही गोष्टी आगाऊपणे आमच्या निदर्शनास आणून दिल्या. त्यामुळे आम्हाला प्रभावी आणि परिणामकारक कारवाई प्रतिबंधात्मक कारवाई करता आल्या आणि त्याचे फलित म्हणून कालची आपली मतदान प्रक्रिया अतिशय शांततेत, सुरळीत, निर्भय, पारदर्शक, निपक्षपातीपणे पार पडलेले आहे. मी आशा करतो की येत्या 23 तारखेला म्हणजे परवा दिवशी जे मत मोजणी प्रक्रिया आहे आणि त्यातून जे रिझल्ट येतील त्या दिवशी देखील सर्व यापूर्वी जसं आम्हाला शांततेचं सहकार्य केलेलं आहे त्याचप्रमाणे आमच्या शब्दाला मान देऊन त्यांच्याशी आमचे जोडलेली जी नाळ आहे ती विचाराधीन ठेवून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवतील, कुठलाही शांतता भंग होईल किंवा कोणतंही बेजबाबदारपणाचं किंवा गैरवर्तन करणार नाही याची मला खात्री आहे. कालची जी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली त्याबद्दल सर्व नागरिकांचे, पत्रकार बांधवांचे मी मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो. Thank you so much.